संगमनेर शहरात पर्यायी रोजगार निर्मितीला चालना देण्याचा प्रयत्न महायुती सरकारच्या माध्यमातून करणार असून टाटा उद्योग समूहाच्या सहकार्याने महिला आणि युवकांसाठीच्या रोजगाराचा प्रकल्प तालुक्यात निर्माण करण्याचा प्रयत्न करण्याची ग्वाही जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली. मंत्री विखे पाटलांनी संगमनेर शहरातील प्रभागांमध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या. शहरातील प्रश्नांची संख्या मोठी आहे. अनेक वर्ष समस्या सुटल्या नाहीत, पण आम्ही शहराचा विकास आराखडा तयार करताना नागरिकांच्या सूचनांना प्राधान्य देऊ असं सांगितलं. अनेक प्रभागांमध्ये रोजगाराची समस्या महिला आणि युवकांनी बोलून दाखवली आहे. यावर उपाय म्हणून महिला बचत गटांना पाठबळ देण्याची भूमिका घेऊन ITI झालेल्या तरुणांना प्राधान्यानं शिर्डी येथील औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार देण्यासाठी काम करू. संगमनेर तालुक्यात मोठी जागा मिळाली तर उद्योग आणण्यात कोणतीही अडचण नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शहरातील रस्ते विकासाच्या दृष्टीने मोठे काम करावे लागेल. पावसाच्या पाण्याचा नवीन नगर रस्त्यावरील दुकानदारांना होणारा त्रास गंभीर असून लटकत्या वीज वाहक तारा, ड्रेनेजच्या समस्या सोडवण्यासाठीही प्राधान्य देऊ असं त्यांनी म्हटलंय. आमदार अमोल खताळ यांनी आपल्या भाषणात पालिकेत काम करण्यासाठी ठेकेदारांच्या बरोबरीनं सल्लागार नेमण्याची प्रथा बंद करण्यात येणार असून ठेकेदाराच्या विळख्यात अडकलेली पालिका आपल्याला मुक्त करायची आहे. कोणत्याही विकास कामांवर होणारा खर्च नागरिकांच्या माहितीसाठी जाहीर करून कामामध्ये पारदर्शकता आणण्याचं आश्वासन दिलं. मंत्री विखे पाटील यांनी नवीन नगर रोडवरील व्यापारी दुकानदार यांच्या भेटीगाठी घेऊन महायुतीचा वचननामा सुपूर्द करून महायुतीला विजयी करण्याचं आवाहन केलंय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.